अजून सुरू करू. महाकारुणी भगवान गौतम बुद्ध, समतेचा संदेश देणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मृतीस प्रथमतः मी अभिवादन करतो. या ठिकाणी प्रेमकुमार सोमकुवर आणि पार्टी यांचा भीमगीतांचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर कारण असं आहे की आमचे वडील येशेरावजी सोमकुवर यांचं अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे त्यांची तेरवीचा कार्यक्रम हा एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला उद्या आहे. आई दिवंगत झाल्या एकतीस ऑगस्ट दोन हजार अठराला, तर त्यांचं सातवं पुण्यस्मरण तेही उद्यालाच आहे. आणि आमचे आमचे आजोबा आणि आजी त्यांचं स्मारक आम्ही बांधलेलं आहे, त्यांचंसुद्धा स्मृती विशेष स्मृती दिन हा उद्याच आहे. त्यामुळे असा हा चारही कार्यक्रम तो उद्या आले उद्या आहे. आणि त्या प्रित्यर्थ त्या कारणासाठी आज तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक जे प्रेमकुमार सोमकुवर जे आहेत, प्रेमकुमार सोमकुवरजी आपण इकडे या, हे आहेत महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक प्रेमकुमारजी सोमकुवर. हे स्वतः कवी आहेत आणि त्यांची ही पार्टी. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला उपस्थित असलेले बौद्धाचार्य गायकवाडजी, ते मुंबईवरून आलेले आहेत. माझे मामाजी गजबे साहेब, नागपूरवरून आलेले आमचे जावाई मेसरामजी आणि या ठिकाणी आलेल्या मुंबईवरून ज्या पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत अधिकारी त्या भालेराव मॅडम, दुसऱ्या श्वेता कांबळे त्या सरपंच आहेत, त्या मुंबईवरून आलेल्या आहेत. त्यानंतर अनिता सोमकुवर प्राध्यापिका त्या इथे आलेल्या आहेत. माझी मावशी इथे आलेली आहे तागडे मॅडम. तर त्याचप्रमाणे हे सर्व लोक या ठिकाणी उपस्थित आहे. मी प्रेमकुमार सोमकुवर यांना विनंती करतो की त्यांनी भीमगीताच्या कार्यक्रमाला सुरुवात करावी. आणि या सर्वांचं खरं म्हणजे साहेब मी पुष्पगुच्छ आणलं नाही तर सु शब्दसुमनांनी मी सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला आपण सुरुवात करावी. जय.
आयोजक Bhagwatji Somkuwar यांनी सांगितल्याप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित आम्ही कुठल्याही एका गायकाला पुढे न करता आपल्या परिसरातील सर्व मोठे मोठे गायक दोन दोन गीतासाठी आणलेले आहेत. यामध्ये माझं योगदान फक्त एवढंच काय मी त्यांना सांगितलं, मी गाणार नाही आहे. यामध्ये प्राध्यापक प्रशांतजी नारनवरे, सन्माननीय रुपेशजी पाटील, दिनेशजी गोलाई आणि क्रांती मिनल, मिलिंद सोमकुवर या सर्वांचे गीतं होणार आहेत आणि या सर्वांच्या गीतांचा आपण इथे आस्वाद घ्यावा. सर्व गावातील पाहुणे मंडळी आणि गावातील सर्व मंडळींना विनंती आहे की या कार्यक्रमाचा लाभ घेण्याकरिता आपण इथे उपस्थित व्हावं आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय भीम.